आदरणीय मल्होत्रा साहेब, आदरणीय राजेशजी, आदरणीय शहा मॅडम, व्यासपीठावर सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, शहा साहेब यायला उशीर झाला त्याबद्दल आपली जाहीरपणाला दिलगिरी व्यक्त करतो. पण पुढच्या वेळी ज्यावेळी येईल त्यावेळी तुम्हाला कंटाळा येईपर्यंत मी इथं थांबेल. म्हणजे तुम्ही मला सांगाल आता तू जा. त्याच्यामुळं आजचा हा कार्यक्रम घाईघाईमध्ये उरकावा लागतोय, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण इथं आल्यानंतर शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून सामाजिक काम कसं उभं राहतं हे शहासाहेब तुमच्या निमित्तानं मला बघायला मिळालं. आणि आज योगायोग असा आहे की मल्होत्रा साहेब व्यासपीठावर आहेत आणि मल्होत्रा साहेबांच्या वडिलांचा आज अठ्ठ्याण्णवा वाढदिवस आहे. शेवटी काही योग यावे लागतात, काही योगायोग यावे लागतात, त्यातलाच हा योगायोग आहे. आणि मी जी मुलांची कल्पकता बघितली, ते मुलांना जे आपण ट्रेनिंग देणार आहात ते मी आता बघितलं, त्याच्यामध्ये मला सगळ्यात जे आवडलं, अनेक कोर्सेस आपण करत असतो, त्याच्यामधला सगळ्यात महत्वाचा जो आज महाराष्ट्राचा अन्नदाता आहे, त्या शेतकऱ्यांसाठी निर्माण केलेला कोर्स जो आहे त्याबद्दल मी तुमचं मनापासून कौतुक करतो. आज मी देखील रत्नागिरीच्या एका लहान छोट्याशा गावात राजकारणामध्ये लहानाचा मोठा झालो. माझ्या वडिलांचं वय देखील ऐंशी आहे. पण मल्होत्रा साहेब, मी आवर्जून सांगेन की आमचा कन्स्ट्रक्शन व्यवसाय हा चालू असताना ज्या पद्धतीनं शेतीमध्ये देखील फार मोठं उत्पादन मिळू शकतं हे जर कोकणामध्ये कुणी दाखवलं असेल तर ते माझ्या वडिलांनी दाखवलं. आणि म्हणून मला आनंद आहे की शेती पूरक व्यवसाय जर आपल्याला निर्माण करायचे असेल, त्याच्यातनं व्यवसाय निर्माण करायचा असेल आणि त्याच्यातनं मुलांना स्वतःच्या पायावर उभं करायचं असेल तर तो कोर्स देखील तुमच्या ह्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही चालू केला आहे, हे आमच्या शासनाच्या दृष्टीने देखील अतिशय महत्वाची बाब आहे. आमचे अधिकारी देखील इथं आले असतील, परंतु कौशल्य विकासाचे जे अधिकारी आहेत त्यांना देखील मी इथं पाठवतो. एखादं स्किल सेंटर नाविन्यपूर्ण कसं चालवतात आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये असणाऱ्या मुलांना घेऊन कसं चालवतात हे जर बघायचं असेल तर पुण्यामध्ये याच इन्स्टिट्यूटमध्ये यावं लागेल, ही माझी पूर्णतः खात्री झालेली आहे. आणि दुसरी एक महत्वाची खात्री अशी आहे की ज्या इन्स्टिट्यूटला देशाच्या राष्ट्रपतींचे हात लागले ते इन्स्टिट्यूट देशातलं अतिशय आदर्शवत इन्स्टिट्यूट आहे असं समजणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे तुम्हाला शुभेच्छा देत असताना तुमच्या सगळ्या प्राध्यापकांना, शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देखील धन्यवाद देतो. शासनामार्फत धन्यवाद देतो की शासनाची जबाबदारी प्रायव्हेट इन्स्टिट्यूटवर घेऊन अतिशय चांगलं योगदान तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये देताय, की स्किल डेव्हलपमेंटमध्ये देताय, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. इथे आल्यानंतर माझा आपण आदर सत्कार केला त्याबद्दल देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि भविष्यात शहासाहेब तुमच्या या कामामध्ये जर सरकारचं काही योगदान लागलं किंवा माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जर काही मदत लागली तर मी नक्की देईन, एवढाच शब्द देतो आणि माझं मनोगत संपवतो. मला या ठिकाणी बोलवलं शहासाहेब म्हणून तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, मनापासून तुमचे आभार मानतो की अशी इन्स्टिट्यूट जर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तयार झाली तर या महाराष्ट्रातला एकही मुलगा हा बेरोजगार राहणार नाही, एवढी ताकद या इन्स्टिट्यूटमध्ये आहे. आणि म्हणून तुमचं पुन्हा एकदा कौतुक करतो, तुम्हाला धन्यवाद देतो आणि मला पुढच्या कार्यक्रमाला जाण्याची परवानगी मागतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.